आत्तापर्यंत आपण पाहिलं, मानसीला वीरेननं कोर्टात धमकी दिल्यानंतर स्वराला शाळेतून आणायची न्यायची जबाबदारी राघव आणि मानसी दोघांनी वाटून घेतली होती. आता पाहूया पुढं. हे जीवन सुंदर आहे भाग सोळा. दुसऱ्या दिवशी राघव स्वरासोबत ऑफिसला जायला तयार झाला. स्वराचीही शाळेची तयारी झाली होती. तेवढ्यात चंदूसुद्धा आला. बाबा आज एवढ्या लवकर निघाले? स्वरा म्हणाली. हो, चल तुला शाळेत सोडतो जाता जाता, राघव म्हणाला. स्वरा एकदम खुश झाली. स्वरा, आता शाळेत रोज मी सोडायला येणार बरं तुला, आणि शाळेतून येताना आईसोबत नाही तर चंदू काकासोबतच यायचं बरं. राघव कारमध्ये स्वरासोबत बोलत होता. का बरं बाबा, काही झालंय का? आई पण काल घाबरली होती खूप, स्वरानं विचारलं. काही नाही झालं, सध्या आम्ही म्हणतोय तसं कर, राघव तिला म्हणाला. मग जाऊ द्या ना मला बसने, आमच्या ग्रुपची मजा मिस होईल माझी, स्वरा म्हणाली. अगं काही दिवसांचा तर प्रश्न आहे, फार फार तर आठ पंधरा दिवस किंवा महिनाभराचा. राघव स्वरासोबत बोलत होता. बोलता बोलता स्वराची शाळा आली. स्वरा कारमधून खाली उतरत होती. स्वरा, अजून एक, राघव तिला म्हणाला. काय बाबा? स्वरानं विचारलं. आईचं ऐकत जा, राघव असं म्हणाला आणि स्वरा होकारार्थी मान डोलवून शाळेच्या गेटमधून आत गेली. राघव स्वरा आत जाईपर्यंत तिला बघत होता. मानसीसुद्धा तिचं आवरून आश्रमात जायला निघाली होती. खांद्याला पर्स लटकवून तिचं ड्रावरमध्ये काहीतरी शोधणं सुरू होतं. काय शोधते ग? माईंनी तिला विचारलं. अहो माई, बघा ना, एवढी औषधं पडून आहेत घरात, पण कामाची एक गोळी नाही. पेन किलर शोधते, खूप डोकं दुखतंय, अजून पूर्ण दिवस संपायचा आहे. एक गोळी घेऊनच घेते, म्हणजे थांबेल तरी दुपारपर्यंत. एक गोळी होती माझ्याजवळ, ती रात्रीच घेतली, पण डोकं दुखणं काही थांबलं नाही अजून, मानसी म्हणाली. मानसी, आजकाल खूप डोकं दुखतंय बरं तुझं. दर दोन चार दिवसाला बघते मी. असं दरवेळी गोळी खाणं चांगलं नाहीये. एकदा डॉक्टरकडे जाऊन तपासून ये, माई काळजीनं म्हणाल्या.
माई, किती बरं काळजी करता. अहो थोडा ताण होतोय. नीटशी झोपही लागत नाही म्हणून दुखतंय डोकं. पण तुम्ही म्हणताय म्हणून एकदा डॉक्टरकडं जाऊन तपासून घेते. ठीक आहे, येते मी. जाता जाता मेडिकल स्टोअरमधून औषध घेते. मानसी म्हणाली आणि आश्रमात निघून गेली. स्वराला शाळेत सोडणं आणणं आणि बाकीच्या कामाच्या व्यापात आठवडा कसा भरकन निघून गेला मानसीला कळलंही नाही. कोर्ट केसची तारीख होती. मानसी कोर्टात हजर होती. केस बोर्डावर यायला वेळ लागत होता. काय होईल आज देवच जाणो. सगळं व्यवस्थित पार पडलं पाहिजे. मानसीच्या जीवाची घालमेल सुरू होती. मानसीच्या केसचा नंबर आला. कोर्टरूममध्ये गेल्यावर मानसी नकळतपणे वीरेनला शोधत होती. यावेळी कोर्टात वीरेन आला नव्हता. मानसीला वीरेन दिसला नाही त्यामुळं ती थोडी रिलॅक्स झाली होती. कोर्टात दोन्ही वकील आपापली बाजू मांडत होते. वीरेनच्या वकिलांनी कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी अजून थोडा अवधी न्यायाधीशांकडं मागितला होता. न्यायाधीशांनी पुढच्या महिन्यातली तारीख दिली होती. म्हणजे अजून एक महिना काम लटकलं. बरं झालं तो वीरेन आज कोर्टात आला नाही. त्याला पाहिलं की तळपायाची आग मस्तकात जाते. पुढच्या तारखेला तरी केसचा निकाल लागला पाहिजे. तोपर्यंत मला त्या जागेवर काहीच करता येणार नाही. पुढच्या सगळ्या कामांसाठी आता महिनाभर थांबावं लागेल. योगेश वकिलांचा निरोप घेऊन मानसी घरी जायला निघाली होती. कारमध्ये बसल्या बसल्या तिच्या डोक्यात विचारांचा गुंता सुरू होता. ओह शिट, कसं काय विसरले मी? स्वराचा वाढदिवस आहे. मोजून वीस दिवस बाकी आहेत. माझा प्लॅन अंमलात आणायचा आहे. नंतर लगेच गणेश चतुर्थी. सगळी तयारी नीट करावी लागेल. नेहमीप्रमाणे राघवची काहीच मदत होणार नाही. स्वतःशीच बडबडत मानसीनं गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. पर्समधून फोन काढला, व्हॉट्सअप उघडलं. एक मोठा मेसेज टाईप केला आणि पाठवला. सेंड केलेला मेसेज पुन्हा वाचला. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं.
मानसीनं आता सगळं लक्ष स्वराचा वाढदिवस आणि त्यानंतर येणारी गणेश चतुर्थी ह्यावर फोकस केलं. पंधरा दिवस कसे पटापट निघून गेले. आश्रमातली कामं, स्वराला शाळेतून घरी आणणं, पुन्हा आश्रमात जाणं ह्यात मानसीची चांगलीच दमछाक होत होती. अधूनमधून डोकं दुखतच होतं, पण प्रत्येक वेळी पेनकिलरची गोळी घेऊन तिनं त्याकडं साफ दुर्लक्ष केलं होतं. सध्या तरी तिच्या डोक्यात स्वराचा वाढदिवस हा एकमेव प्लॅन सुरू होता. शेवटी तो दिवस उगवला ज्याची मानसी अगदी आतुरतेनं वाट बघत होती. स्वराचा वाढदिवस, रविवारचा दिवस. मानसी रोजच्यासारखी सकाळीच उठली. स्वतःचं सगळं आवरलं आणि तिनं नेहमीप्रमाणे स्वराला झोपेतून उठवायला एक आवाज दिला आणि तिच्या रूमच्या बाहेर आली. स्वरा आळस देत उठली. आज का बरं आईनं सकाळी सकाळी उठवलं? आज तर रविवार. आई विसरली की काय आज रविवार आहे? आणि सोबत हे सुद्धा विसरली की माझा वाढदिवस आहे. आई दरवर्षी रात्री बारा वाजताच मेणबत्त्या लावून केक कापून वाढदिवस साजरा करायची. ह्यावर्षी तिला माझ्यासाठी काहीच करावं वाटलं नाही. स्वरा स्वतःशीच बडबड करत होती. तितक्यात तिला माईंनी आवाज दिला. माईंनी आवाज दिला म्हणून स्वरा धावतच रूमच्या बाहेर गेली. पाहते तर काय, सगळा हॉल फुग्यांनी सजवलेला होता. हॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मेणबत्त्या ठिकठिकाणी लावलेल्या होत्या. हॉलच्या मध्यभागी भिंतीवर हॅपी बर्थडे स्वरा अक्षरातले मोठमोठे फुगे लावलेले होते. त्यासोबतच भिंतीवर स्वराच्या पहिल्या वाढदिवसापासूनच्या फोटोंचं लाईटसोबत तोरण बनवून लावलेलं होतं. काचेच्या टीपॉयवर फुलांची सुंदर रचना तयार केली होती आणि त्यावर स्वराच्या आवडीचा चॉकलेट केक ठेवलेला होता. स्वरा डोळे विस्फारून सगळं बघत होती. तेवढ्यात कुणीतरी मोठ्यांनी ओरडलं, हॅपी बर्थडे स्वरा, सरप्राईज. स्वरानं मागं वळून पाहिलं. आजी आजोबा?
मंदाताई आणि सुधीरराव मानसीचे आई-बाबा. गौरी मावशी, शशांक काका मानसीची मोठी बहीण आणि भाऊजी. ओम गौरी आणि शशांकचा मुलगा. रजनी आत्या, हेमंत मामा राघवची लहान बहीण आणि भाऊजी. हर्षा रजनी आणि हेमंत यांची मुलगी. तुम्ही सगळे? वाव, किती मस्त ना! Thank you so much. मला कुणी काहीच सांगितलं नाही. किती दिवसांनी भेटतोय आपण. स्वराच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. गौरी, शशांक आणि ओम सिंगापूरला राहत होते. गौरी आणि शशांक दोघं I T कंपनीत जॉब करत होते. गौरी आणि शशांकचा मुलगा ओम स्वरापेक्षा तीन वर्षांनी मोठा होता. मंदाताई आणि सुधीरराव काही महिन्यांपूर्वी गौरीकडं राहायला गेले होते. रजनी आणि हेमंत दोघं मुंबईत राहायचे. हर्षा त्यांची मुलगी स्वरापेक्षा वयानं लहान होती. बरं, चला आधी आपण केक कापूया, मानसी म्हणाली. स्वरा केकजवळ जाऊन उभी राहिली. मानसीनं स्वराला औक्षण केलं. स्वरानं केक कापला. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा बेटा, खूप मोठी हो. गौरीनं तिच्यासमोर एक गिफ्ट बॉक्स धरला. स्वरानं तो लगेचच उघडला. Wow, iPad! स्वराचे डोळे विस्फारले. गौरी, एवढं महागडं गिफ्ट कशाला आणलं? राघव तिला म्हणाला. अरे, माझ्या बहिणीची एकुलती एक मुलगी आहे, एवढा लाड तर झालाच पाहिजे, गौरी म्हणाली. तितक्यात रजनीनं स्वराला गिफ्ट दिलं. Thanks आत्तू. स्वरानं लगेचच तेही गिफ्ट उघडलं. Wow, what a lovely dress. आणि ब्रेसलेटही खूपच सुंदर आहे. रजनीनं स्वराला महागडा ड्रेस आणि ब्रेसलेट दिलं होतं. गिफ्ट्स बघून स्वरा खूपच खुश झाली होती. सगळेजण केक खात, नाश्ता करत गप्पा करत होते. तेवढ्यात गीतानं सगळ्यांसाठी चहा आणला. वा, अशी चहाची चव फक्त आपल्याच घरात मिळते. तुला सांगतो मानसी, नाश्ता तर एक नंबर. काय ती पोह्यांची चव, वा. शशांक चहा घेत बोलत होता. सगळ्यांच्याच गप्पांना रंग चढला होता. सकाळचे साडे दहा वाजले होते. स्वराची मात्र थोडी चलबिचल सुरू होती.
काय होईल पुढे? स्वराच्या मनात कसली चलबिचल सुरू होती? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.